हॅलो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. हॅलो, कसे आहात सर्वजण? पाऊस आहे का तुमच्या इकडे? गुड मॉर्निंग, शुभप्रभात. हॅलो. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. शुभप्रभात, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
हॅलो, बोला, काय म्हणत आहात? पाऊस आहे का तुमच्या सर्वांकडे? हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत है आपले यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग, आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब की लाइव में. बोलिए, कहाँ से देख रहे हैं हमारे इस वीडियो को? बारिश है क्या आपके इधर? हॅलो, स्वागत है आपले यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. स्वागत है आप सभी का हमारे इस लाइव में. हाय जी, हम बहुत बढ़िया है, आप कैसे हैं? गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. गुड मॉर्निंग सभी को, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. नमस्कार. हॅलो.
बोला, कुठून पाहतात आपला व्हिडिओ? कसे आहात सर्वजण? आमच्या इकडे रात्री पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडे पाऊस झालेला आहे का? ढगाळ वातावरण आहे पूर्णपणे. हॅलो, कुठून बघत आहात आपला व्हिडिओ कमेंट करा. हॅलो. हॅलो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. कशी आहे सिस्टर? How are you? मी एकदम मजेत दादा, तू कसा आहेस? Like done, thank you, thank you. तू कसा आहेस? तुझा चहा नाश्ता वगैरे? काल इकडे गावाकडे पाऊस झाला दादा. आभाळ पण खूप उदा. ओके. रेंजचाही कदाचित थोडासा प्रॉब्लेम असेल, कारण वातावरण खूप ढगाळ आहे आणि रात्री पाऊसही देखील होता, त्यामुळे. ओके. तुझा चहा नाश्ता झाला का?
मिस्टर एक्स गेला की काय तू आहेस? Thank you, thank you for coming. Dinner चालू आहे माझं आत्ता. ओके, डिनर चालू आहे. सॉरी सॉरी, मी विसरलेच, तू इथल्या नाही, बाहेरच्या देशात आहेस. Sorry sorry. <laughs> Okay, आमच्या इकडे सकाळ झाली, 10 वाजले आता सकाळचे 10, 10:30 होत आले. 10:15चा टायमिंग झालेला आहे आसपास. ओके, thank you. तरी पण तुम्ही आमच्याशी जोडला जातात त्यासाठी भरपूर धन्यवाद. येतो थोड्या वेळाने. ओके, चालेल चालेल, नो प्रॉब्लेम. आरामात जेवण करून तरी चालेल. Bye miss x. चला, दुसरं कोण आलेलं आहे? प्लीज नुसते लाईव्ह तुम्ही बघू नका, मेसेज करा, कमेंट करा तर समजेल. Good morning everyone, good morning. स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. हॅलो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. कसे आहात? स्वागत है आपका हमारे यूट्यूब लाइव में.
हॅलो, जे कोणी नवीन आलेलं आहे प्लीज आपल्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आपले शरद दादा आज आलेले नाही, शंकर आलेले नाहीत, दादा तर खूप नाहीत. मुकुंद दादा येतो नंतरून नंतरून रिप्लाय करून जातो. चला, तुमच्याशी लाईव्हमध्ये बोलता बोलता मी माझं काम देखील आवरते आहे. हॅलो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा, व्हिडिओजही पहा आपले. आणि प्लीज मराठी असाल तर सपोर्ट करा. हॅलो.
हॅलो. लाईव्ह मध्ये कमेंट करा. कमेंट केलं तर आपण बोलू शकणार आहे. हॅलो.